गणपतीच्या आणि ज्येष्ठ गौरीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा बरं का. मी पण इथे पटकन सकाळी लवकर उठले. सकाळचा नैवेद्य म्हटलं करून घ्यावं लवकर. आमच्या इथे काय गौरी बसत नाहीत बरं का, पण तरी पण आपल्या मंदिरातल्या देवांसाठी सुद्धा मी नैवेद्य इथे केलेला आहे. आणि गावाला की नाही घरोघरी गणपती ग गौरी बसलेले असतात. रात्रभर आपलं फराळाचं सगळं करतात, करंजी लाडू म्हणा सगळं दिवाळीसारखे पदार्थ करतात. गावाला की नाही गौरी गणपती घरोघरी असतात, त्यामुळे एकच वातावरण एक नंबरच असते गावाला. पटकन इथे सकाळी मी उठले, कुकर लावला, डाळ भात आपलं हे मांडलं. डाळ म्हणजे कुठली अख्खा मसूरची डाळ केलेली आहे इथे. आणि मस्तपैकी ते कांदा टोमॅटोची म्हणजे शेवभाजी केलेली आहे. थोडक्यात कांदा टोमॅटो आणि त्याच्यामध्ये तिखट हळद मीठ टाकून आपलं शेव टाकले. शेवटी शेव टाकायची. सुंदर अशी डाळ एकीकडे शिजते, एकीकडे भाजी शिजते आणि मस्त असा बेत झालेला आहे बरं का. बघू शकता तुम्ही, सुंदर असा अख्खा मसूरचं झालेलं आहे डाळ. इथे मस्त शेवभाजी केलेली आहे टोमॅटो वगैरे घालून, वरतून थोडी अजून शेव टाकली आणि मस्तपैकी कोथिंबीर टाकलेली. सगळ्या शेवटी मी इथे पापड भाजायला घेतले, कारण आधी पापड भाजले की नरम पडतात. आणि ते बघा घरी दही लावलेलं आहे, घरचं ताजं ताजं एकदम फ्रेश दही इथे मी घेतलेलं आहे कोशिंबीर म्हणून ताटाला लावण्यासाठी. मस्तपैकी ते अख्खा मसूरची डाळ, शेव भाजी, हा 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 मस्त दही असं ताजं ताजं तूप लावलेल्या चपात्या आणि इथे गूळ खोबऱ्याचं मी मोदक केलेले आहे घरी. मस्तपैकी सुंदर असा राईस. कसा वाटलं तुम्हाला डिश, कशी वाटली डिश हे नक्की सांगा. कारभाराने तर बघता क्षणी त्यांना वाटलं अरे काय हॉटेलमध्ये आलो काय असं म्हणायला लागले. मग छान असं ताट तयार केल्यानंतर देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवून घेतला. मस्त अशा थाळ्या झालेल्या आहेत रोजच्या थाळी. ही थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पटापटा सबस्क्राईब करा. बघा कारभारांचे एक्सप्रेशन म्हणायला लागले, अगं मला वाटते रोज मी हॉटेललाच जेवायला चाललो आहे काय. मी म्हटलं काय नाही, आपल्या घरीच हॉटेल समजायचं. चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब होऊन जाऊ दे.